भगवान शिवाचे वाहन नंदी का आहे? हिंदू धर्मात प्रत्येक देवतेचे स्वतःचे वाहन असते. उदाहरणार्थ, भगवान विष्णूंचे वाहन गरुड आहे, माता लक्ष्मीचे वाहन घुबड आहे आणि गणपतीचे वाहन उंदीर आहे. त्याचप्रमाणे भगवान शिवांचे वाहन नंदी आहे. शिव मंदिरांमध्ये तुम्ही पाहिले असेल की शंकराच्या मूर्तीसोबत बैल रूपातील नंदीची मूर्तीही असते. पंडित इंद्रमणी घनश्याम सांगतात की शिवाची पूजा करताना नंदीची पूजा करणेही आवश्यक असते. भगवान शंकर नंदीच्या माध्यमातूनच भक्तांचा धावा ऐकतात. पण तुम्हाला माहीत आहे का की नंदी कसा शिवाचे वाहन बनला? एक पौराणिक कथा सांगते की ऋषी शिलाला भीती वाटत होती की त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचा वंश संपुष्टात येईल. या भीतीमुळे त्यांनी पुत्रप्राप्तीसाठी कठोर तपश्चर्या सुरू केली. त्यांच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन भगवान शिवांनी शीला ऋषींना दर्शन दिले आणि वर मागण्यास सांगितले. तेव्हा शीलांनी शिवाला सांगितले की त्यांना असा पुत्र हवा आहे ज्याला मृत्यू नसेल आणि ज्याच्यावर शिवाची कृपा कायम राहील. शिवाने त्यांना आशीर्वाद देऊन सांगितले की त्यांना तसाच पुत्र प्राप्त होईल. दुसऱ्या दिवशी ऋषी शीला शेतातून जात असताना त्यांना एक नवजात बालक दिसला. तो अतिशय सुंदर आणि आकर्षक होता. त्यांनी विचार केला की इतक्या गोड बाळाला कोण सोडून गेले असेल. तेव्हा शिवाची वाणी ऐकू आली की शीला, हाच तुझा पुत्र आहे. हे ऐकून ऋषी शीला अत्यंत आनंदित झाले आणि बाळाला घेऊन घरी गेले. त्या बाळाचे नाव नंदी ठेवण्यात आले. एकदा ऋषी शीलाच्या घरी दोन संन्यासी आले. त्यांचे उत्तम आदरातिथ्य करण्यात आले. यामुळे प्रसन्न होऊन संन्याशांनी ऋषी शीलाला दीर्घायुष्याचा आशीर्वाद दिला, परंतु नंदीसाठी एक शब्दही बोलले नाही. ऋषी शीलाने संन्याशांना याचे कारण विचारले तेव्हा त्यांनी सांगितले की नंदीचे आयुष्य कमी आहे म्हणून त्यांनी त्याला कोणताही आशीर्वाद दिला नाही. हे ऐकून नंदीने ऋषी शीलाला सांगितले की त्याचा जन्म भगवान शिवाच्या कृपेने झाला आहे आणि शिव त्याचे रक्षण करतील. यानंतर नंदी भगवान शिवाची स्तुती करू लागला आणि कठोर तप केले. यामुळे प्रसन्न होऊन भगवान शिव प्रकट झाले आणि त्यांनी नंदीला आलिंगन दिले. शिवाने नंदीला बैलाचे रूप दिले आणि त्याला आपले वाहन, मित्र आणि गणांमध्ये सर्वोत्तम म्हणून स्वीकारले. तेव्हापासून शिवाच्या मंदिरात नंदीच्या बैल रूपाची स्थापना केली जाऊ लागली आणि शिवासोबतच नंदीचीही पूजा केली जाऊ लागली.